नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार पवित्र पोर्टलमधून आलेली एक माहिती. ही माहिती आहे शिक्षक भरती संबंधीची. चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. तर व्हिडिओमध्ये बघूया, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आता पवित्रमधूनच भरती. शालेय शिक्षण विभागाचा शासनाला प्रस्ताव. 2024-25च्या संच मान्यतेनुसार पदभरती होणार. खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांतील शिक्षकांची पदे आता पवित्र पोर्टलद्वारे भरली जातात. याच धर्तीवर आता खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांतील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक व ग्रंथपाल अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे देखील पवित्र पोर्टलमधूनच भरली जातील, अशी शालेय शिक्षण विभागाने असा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित अल्पिक संस्थांमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. त्यापैकी 9,500 ते 10,000 पदे सध्या रिक्त आहेत. मात्र 2024-25च्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अतिरिक्त आहेत याची आकडेवारी समोर येईल. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भरतीची प्रक्रिया राबविण्यात जाणार आहे. त्यापूर्वी शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या पटसंख्येच्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यावर न्यायालयाने स्टेटम क्रो दिला असून आता माध्यमाच्या न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर संस्थांनाच भरावी लागणार शिपाई पदे. शासनाच्या निर्णयानुसार वर्ग 4 मधील पदभरती बंद झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्थांमध्ये शिपाई पद यापुढे शासनाच्या अनुदानावर भरता येणार नाही. शिपाई पद आता कायद्या करण्याचे तर झाल्याचे शाळांमधील शिपायाची कामे करण्यासाठी संबंधित शैक्षणिक संस्थांना स्वतःहून शिपाई पदे भरावी लागणार आहे. त्यासाठी शासनाकडून कोणतेही अनुदान दिले जाणार नाही, असे अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले. माध्यमिक शाळांमध्ये 8,500 शिक्षकांची भरती. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांची भरती सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी 10 उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या शाळांमध्ये पाठविले आहे. त्यांच्या मुलाखती घेऊन निवड झालेल्यांच्या संबंधित शैक्षणिक संस्थेकडून नियुक्तीपत्र दिले जाईल. साधारणतः 7,500 शिक्षकांची भरती या टप्प्यात होणार असून 30 जूनपर्यंत ते सगळेच नियुक्त होतील, असे नियोजन आखल्याची माहिती शिक्षण आयुक्तांनी दिली.
स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलमधूनच होते. या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती पवित्रद्वारे होईल, त्या दृष्टीने शासनाला प्रस्ताव सादर केला आहे, असे गच्छेंद्र प्रताप सिंह, शिक्षण आयुक्त यांनी स्पष्ट केले आहे. तर हे होते शिक्षक भरतीवरती चाललेली एक नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.